इचलकरंजी गणेशोत्सव शांततेत आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी इचलकरंजी उपविभागातील पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. पोलीस अधीक्षक कोल्हापूर मा योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग मा अण्णासाहेब जाधव तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी मा विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगारांविरोधात हद्दपार व प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. गणेशोत्सवात सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था बिघडू नये याकरिता इचलकरंजी, शिवाजीनगर, शहापूर, कुरुंदवाड व हुपरी पोलीस ठाणे हद्दीतील एकूण 205 रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163(2) अंतर्गत हद्दपारीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. याशिवाय महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 प्रमाणे 04 टोळ्या, 27 गुन्हेगार आणि कलम 56 प्रमाणे 10 गुन्हेगार अशा 37 जणांना यापूर्वीच हद्दपार करण्यात आलेले आहे. तसेच विविध कायदेशीर तरतुदींनुसार 1336 इसमांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असून गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी व्यापक उपाययोजना केल्या आहेत. गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने वाद्यांचा वापर करून साजरा करण्यासाठी नागरिकांनी आणि गणेश मंडळांनी जाणीवपूर्वक पुढाकार घ्यावा, असे आवाहन इचलकरंजी पोलिसांकडून करण्यात आले आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.